खंडोबा यात्रेची कुस्तीच्या दंगलीने तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने झाली सांगता. देवळा तालुक्यातील चिंचवे येथे अक्षय तृतीयेनिमित्ताने सालाबादाप्रमाणे ग्रामदैवत श्री खंडोबा यात्रेनिमित्त जागरण गोंधळ, बारागाड्या तसेच भोवाडा याच्यातील विविध भूमिका साकारणारे पात्र, लोकनाट्य, तमाशा व जंगी कुस्त्या घेण्यात आल्या. यात्रेच्या पहिल्या दिवशी जागरण, दुसऱ्या दिवशी मांडव काठी मिरवणूक, बारागाड्या. रात्री नऊ वाजेपासून पारंपरिक जोपासली जाणारी संस्कृती म्हणजे भोवाडा, त्यात काढली जाणारी सोंगे, सूत्रधार विदूषक गणपती, सरस्वती, खंडोबा, नंदी, राम, लक्ष्मण, सीता, रावण, आदिवासी आदींची सोंगे साकारली. त्यात चिंचवे ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेत आदी कलाकारांनी आपल्या विविध भूमिका साकारत कार्यक्रम यशस्वी केला. तर कुस्ती दंगलमध्ये विविध बक्षिसासह सामने बघायला मिळाले. तर अनेक गावातून आलेल्या पैलवानांनी कुस्ती दंगलीत सहभाग नोंदवत बक्षिसाचे मानकरी ठरले. त्यात दोनशे, पाचशे, आठशे, हजार तर शेवटच्या कुस्तीचे अकराशे रुपयाचे बक्षिसाचे मानकरी विष्णू पैलवान लखमापूर यांनी बाजी मारली. यावेळी गावातील तरुण युवक, लहान चिमुकले, वृद्ध तसेच पंचकमिटी व चिंचवे व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
अरे कमिटीवाला गांधी. अरे कमिटीवाला गांधी.
हे मारी बाबा परत कल्याण असो. दशमुख सकल करता तेरियाचे तेई सहित अभिमाने आगाते. होई कपट.
तुझ चरण कळी. हे मारीच मामा, आपल्या दंडकारण्यात कोणीतरी दोन राजपुत्र आलेले आहेत. त्यांनी आपली भगिनी शूर्पणखेची विटंबना केली आहे. तरी तू त्यांना कपट रूपाने त्यांच्या मागे जा, म्हणजे मी त्या सुंदर स्त्रीला उचलून आणि आणि आपला कार्य सार्थ होईल.
हे ताता दशानना, मी एकदा विश्वामित्राच्या होम दोराचा नाश करण्याकरिता गेलो असता त्या रामाने मला बिन फुलाचा बाण मारला. त्या बाणाच्या वेगाने मी शंभर योजने लंकेत जाऊन पडलो. तर तू त्याच्याशी वैरकार करू नको.
गुरुजी मूड करसी मम होता. मूर्खा मारीचा, तू मला गुरुप्रमाणे ज्ञान शिकवतेस काय? येथून शांत हो, नाहीतर या खडगाने तुझे शिरदडापासून वेगळे वेगळे करे.
अरे हो, या दुष्ट रावणाच्या हाताने मरण्यापेक्षा आपल्या प्रभू रामचंद्राच्या हाताचे मरण केव्हा वाईट.
प्रधानजी, या मारीच्याच्या मुंड्यावर लात मारा आणि याला आपल्या राज्याबाहेर हाकलून द्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.